Five, four, three, two, one.
Manmad Malegaon मार्गावर बस ट्रॅक्टरचा अपघात, ट्रॅक्टर चालक ठार. मनमाड मालेगाव राज्य महामार्ग क्रमांक दहा वर बस ट्रॅक्टरचा अपघात झाला. त्यात ट्रॅक्टर चालक अजय राघो बिडगर वय चाळीस राहणार कानडगाव यांचा अपघात स्थळी मृत्यू झाला. कानडगाव येथे शेतकरी अजय बिडगर कांदे विक्रीसाठी मुंगसे येथील मार्केटमध्ये जाते वेळी चोंडीजवळ मनमाड आगाराची भरधाव वेगाने जाणाऱ्या मनमाड नंदुरबार बसने ओव्हरटेक करते वेळी कांद्याने भरलेल्या ट्रॅक्टर व ट्रॉलीला धडक दिल्याने झालेल्या अपघातात ट्रॅक्टर चालकाचा जागीच मृत्यू झाला. तर बसमधील जखमी प्रवाशांना मालेगाव येथील सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनास्थळी रस्त्यावर कांद्यांचा चिखल झाल्याने वाहनांना वाट काढताना मोठी कसरत करावी लागली. अपघातस्थळापासून कानडगाव जवळ असल्याने बघ्याची मोठी गर्दी जमा झाली होती. तरुण शेतकऱ्यांच्या अपघाती मृत्यूने गावावर मोठी शोककळा पसरली आहे. क्राईम डायरी न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण पवार, मालेगाव, नाशिक.